नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून राज्यातील दिव्यांगांसाठी लोकउपयुक्त योजना राबविल्या जातात. दिव्यांग व्यक्तींना सामाजिक, भावनिक व आर्थिक स्थैर्य मिळावे तसेच त्यांच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दिव्यांग अव्यंग विवाह प्रोत्साहन योजनेमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. या सुधारणांतर्गत या योजनेच्या अनुदानाच्या रकमेत लक्षणीय वाढ करण्यात आलेली आहे.
दिव्यांग दिव्यांग विवाह हा एक नवीन घटक नव्याने समाविष्ट करण्यात आलेला आहे. नव्या सुधारित योजनेनुसार दिव्यांग अव्यंग विवाहासाठी एक लाख पन्नास हजार इतके अनुदान, दिव्यांग दिव्यांग विवाहासाठी दोन लाख पन्नास हजार इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही रक्कम पती पत्नीच्या संयुक्त बँक खात्यामध्ये थेट लाभ डी बी टी प्रणालीद्वारे जमा केली जाणार असून त्यातील पन्नास टक्के रक्कम पाच वर्षासाठी मुदत ठेवीत ठेवणे बंधनकारक राहील. या योजनेअंतर्गत वधू अथवा वराकडे किमान चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक दिव्यांगत्वाचे U D I D I प्रमाणपत्र आवश्यक आहे. विवाह कायदेशीररित्या नोंदणीकृत असावा, तसेच विवाहानंतर एका वर्षाच्या आत संबंधित जिल्हा दिव्यांग सक्षम अधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेच्या सुधारणांसाठी दिव्यांग कल्याण विभागाच्या प्रस्तावास मान्यता देत सदर योजनेसाठी वार्षिक रुपये चोवीस कोटी इतका निधी मंजूर करून तो निधी खर्चास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शासनाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा दोन हजार पाचशे रुपये इतके अनुदान देण्यात येते आणि आता दिव्यांगाच्या विवाह प्रोत्साहन योजनेत महत्त्वपूर्ण सुधारणा करून त्यांच्या अनुदानाच्या रकमेत लक्षणीय वाढ केल्यामुळे त्यांच्या सामाजिक, भावनिक व आर्थिक स्थितीला स्थैर्य मिळून त्यांच्या सक्षमीकरणासाठी यामुळे मदत होणार आहे. शासनाचा हा निर्णय भारतीय संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता व प्रतिष्ठा या मूल्यांना अधोरेखित करणारा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. ही माहिती आपल्या जवळच्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.